तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता नववी जी घटक चाचणी क्रमांक एक परीक्षा होणार आहे, तर त्याच्या दृष्टीनं इतिहास व राज्यशास्त्र हे जे आपले विषय आहे त्याची एक सराव प्रश्नपत्रिका आपण तयार केलेली आहे इतिहास व राज्यशास्त्राची. ओके, एकूण वीस गुणांची ही परीक्षा असणार आहे आणि ही प्रश्नपत्रिका तुमच्या सरावासाठी आहे. म्हणजे या प्रकारच्या प्रश्नांची जर तुम्ही तयारी केली तर असे प्रश्न, अशा स्वरूपाचे प्रश्न तुम्हाला तुमच्या परीक्षेमध्ये दिसतील. त्यामुळे या प्रकारच्या प्रश्नांचा तुम्ही तयारी जर केली तर तुम्हाला त्याचा नक्की फायदा होईल. एक सराव प्रश्नपत्रिका म्हणून तुम्ही या प्रश्नपत्रिकेचा उपयोग करू शकता. आता प्रश्न क्रमांक एक अ आहे, कंसात दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून वाक्य पूर्ण करा. दृकश्राव्य साधनांमध्ये डॉट डॉट साधनांचा समावेश होतो. कशाचा समावेश होतो? वृत्तपत्र, दूरदर्शन, आकाशवाणी आणि नियतकालिके. तर अचूक जो पर्याय आहे तो प्रत्येक विद्यार्थ्यांना खाली कमेंट सेक्शन मध्ये सांगायचा आहे. बघूया कोण अचूक उत्तर देत आहे. भारतीय हरित क्रांतीचे जनक कोण आहेत? Doctor Verghese Kurien, doctor Homi Bhabha, S M Swaminathan का डॉक्टर नॉर्मन बॉरलॉग? तर त्याचं सुद्धा उत्तर तुम्ही खाली कमेंट सेक्शन मध्ये सांगायचं आहे. जे जे योग्य पर्याय निवडा किंवा संक्षिप्त रूप वगैरे पुढे जे आहे तर त्याची उत्तर तुम्ही प्रत्येकानं कमेंटमध्ये सांगायचे. नक्षलवादी चळवळीचे सुरुवातीचे प्रमुख केंद्र कोणते होते? तर तेही तुम्ही कमेंट सेक्शन मध्ये सांगायचे. आता पुढे बघा, संक्षिप्त रूपाचे पूर्ण रूप लिहा. एफ टी आय आय चित्रपटाशी संदर्भात आहे, तर त्याचा long form P T I, Press Trust of India. तर असे तुम्ही लॉंग फॉर्म शोधायचे. एम एन एफ, तर याचा लॉंग फॉर्म काय येतो तो शोधायचा. आता बघा, पुढील संकल्पना स्पष्ट करा. पहिला आहे लिखित साधने, दुसरं धवल क्रांती आणि तिसरं प्रदेशवाद. तर हे तीन संकल्पना आहेत. कोणतेही दोन म्हटले पण ही सराव प्रश्नपत्रिका आहे, त्यामुळे या तिन्हीची तयारी करा. तुम्हाला यापैकी एक ते दोन तुम्हाला परीक्षेमध्ये नक्की दिसतील. पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. सकारण म्हणजे त्याचं कारण लिहायचं आहे की कुठलं का ते विधान बरोबर आहे किंवा चूक आहे, तर ते तुम्ही तिथे लिहायचं आहे. आता बघा, पश्चिम बंगालमध्ये नक्षलवादी चळवळ सुरू झाली. सकारण, कारणाचं एक स्पष्ट करायचं आहे का त्याचं कारण तसं. मोरारजी देसाई यांचे सरकार अल्पकाळच टिकले, थोड्याच कालावधीसाठी टिकलं, काय आहे त्याचं कारण? सकारण स्पष्ट करायचं. कोणतेही एक म्हटलंय पण करताना दोन्हीची तयारी करा. त्याच्यानंतर पुढे बघा, पुढील प्रश्नांची पंचवीस ते तीस शब्दात म्हणजे थोडी सविस्तर उत्तर त्याची थोड्या हे लिहायची आहेत. जग आणि भारताच्या इतिहासात एकोणीसशे एक्क्याण्णव हे वर्ष महत्वपूर्ण बदलांचं कसं काय ठरलं, तर ते स्पष्टीकरण द्यायचं. आधुनिक भारताचा इतिहास लिहिण्यासाठी दृकश्राव्य माध्यमे महत्वाची का असतात, ते लिहायचं. आता राज्यशास्त्र, राज्यशास्त्रामध्ये प्रश्न क्रमांक पाच, रिकाम्या जागी योग्य शब्द भरून वाक्य पूर्ण करा. स्वतंत्र व सार्वभौम देशाची मिळून निर्माण होणारी व्यवस्था, त्या व्यवस्थेला काय म्हणायचं ते लिहायचं. त्याच्यानंतर चौऱ्याहत्तर मध्ये भारताने कोणत्या ठिकाणी अणुचाचणी केली, तर त्याचं नाव लिहायचं. ह्या सुद्धा दोन्ही प्रश्नांचे जे योग्य पर्याय आहे ते तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगायचे. आता पुढे बघा, पुढील विधाने चूक की बरोबर ते सकारण म्हणजे कारणासहित स्पष्ट करायचं. चूक असेल तर का आणि बरोबर असेल तर का, त्याचं कारण. करताना दोन्हीचीही तयारी करा, दोन्हीपैकी एक तुम्हाला परीक्षेत दिसू शकेल. प्रश्न सात जो आहे, संकल्पना स्पष्ट करा. कोणतेही एक अलिप्तवाद आणि जागतिक शांतता. तर ह्या दोन्ही संकल्पना चांगली तयारी करा. चार मुद्दे, चार ते पाच मुद्दे दोन गुणांसाठी लिहिणं अपेक्षित असतं, त्यामुळे हे सगळी तयारी करा. इथं एकूण वीस गुणांची जी आपली प्रश्नपत्रिका आहे तर ती इथं पूर्ण होते. पुढील व्हिडिओमध्ये आपण जे पुढच्या ज्या प्रश्नपत्रिका आहेत त्या बघणार आहोत. Okay, thank you. इतर विषयाच्या सुद्धा आपण केलेल्या प्रश्नपत्रिका, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथे जाऊन तुम्ही इतर विषयांचे सुद्धा बघू शकता, जेणेकरून तुमची तयारी चांगली होईल. ओके.